पुणे महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. येत्या काही दिवसांमध्ये निवडणूक जाहीर होण्याची शक्यता असून सर्वच राजकीय पक्षांनी आपापली रणनीती आखायला सुरुवात केली आहे. प्रभाग रचना करण्याचे कामकाजही सुरू झाले. महानगरपालिकेवर आतापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे वर्चस्व राहिले असले तरी आता राजकीय चित्र झपाट्याने बदलत चालले आहे. त्यामुळे प्रत्येकजण पक्षनिष्ठेपेक्षा स्वतःला सेफ झोन करण्यासाठी योग्य पक्ष आणि प्रभागातील योग्य जोडीदारांचा ग्रुप चाचपणी करू लागला आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील तीन माजी नगरसेवक भाजप पक्षात प्रवेशासाठी प्रयत्नशील असल्याची चर्चा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यातील दोन नगरसेवकही भाजप पक्ष प्रवेशाची चाचपणी करत असल्याचं बोललं जात आहे. भाजपने पक्षप्रवेश न दिल्यास पुन्हा अजित पवार गटात परतण्याच्या तयारीतही ते माजी नगरसेवक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. लोकसभा निवडणुकीत हडपसर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला चांगले यश मिळाले. त्यानंतर विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून याच पक्षाकडे इन्कमिंग वाढले. पुढे विधानसभा निवडणूक झाली, त्यात महायुती आणि महाविकास आघाडीमधून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस समोरासमोर लढले. यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला अपेक्षित यश मिळाले नाही. त्यामुळे आता याच पक्षातील काही माजी नगरसेवकांनी येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत भाजप पक्षात प्रवेश घेऊन सेफ निवडणूक लढण्याचा प्रयत्न सुरू केल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातील काही नगरसेवकांनी पक्षातील काही जणांकडून दगाफटका होण्याची शक्यता असल्याची शंका मनाशी बाळगून भाजपमध्ये प्रवेश मिळवून निवडणूक लढवावी की नाही याबाबतही चाचपणी सुरू केली. न्यायालयाच्या आदेशानुसार आणि निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार आता निवडणुका होतीलच हे चित्र स्पष्ट झाले आहे.